नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
ब्रह्मलीन माणिकगिरी महाराजांच्या कृपा आशीर्वादानं तसेच मठाधिपती महंत दत्तगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या पंधरा वर्षांपासून अविरत सुरू असलेल्या बिरोबा महाराज फिरता नारळी सप्ताहाचा प्रारंभ झाला. या फिरता सप्ताहाचा यंदाच्या वर्षीचा नारळ संगमनेर तालुक्यातील बिरोबारायाच्या पावनभूमीतील साकूर येथील ग्रामस्थांनी घेतलाय. बिरेवाडी रोडलगत शासकीय आश्रमशाळे शेजारी हा सप्ताह पार पडणार आहे. या सप्ताहाला पाच डिसेंबरपासून म्हणजे आजपासून प्रारंभ झालाय. साकूर ग्रामस्थांनी जय्यत तयारी केली आहे. जवळपास पंचवीस एकरमध्ये हा सप्ताह पार पडतो, त्यामुळे साकूर परिसरामध्ये सात दिवस भक्तिमय वातावरण निर्माण होणार आहे. ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा फिरता नारळी सप्ताह होत असतो असे मठाधिपती महंत दत्तगिरी महाराज यांच्याशी संवाद साधलाय डी एस न्यूज ट्वेंटी फोरच्या संपादिका अश्विनी पुरी यांनी. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा असा हा साधू संतांचा मेळा बिरेवाडी रस्त्यालगत अ, अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त भरलेला आहे. ब्रह्मलीन महाराज आणि बिरोबा महाराज यांच्या मार्ग यांच्या आशीर्वादानं साकूर परिसरामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याचा प्रारंभ आजपासून सुरू झालेला आहे आणि महंत दत्तगिरी महाराज यांच्या आशीर्वादानं हा संपूर्ण सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे. आज आपल्यासोबत या सप्ताहाच्या स्थळी महंत मठाधिपती दत्तगिरी महाराज देखील उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशीच या सप्ताहाबद्दल संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन जाणून घेणार आहोत. महाराज माणिकगिरी महाराज आणि बिरोबा महाराज यांच्या आशीर्वादानं साकूर परिसरामध्ये सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तुमच्या मार्गदर्शनाखाली हा सप्ताह पार पडतोय, तर या सप्ताहाबद्दल काय सांगाल? या सप्ताहाची नेमकी सुरुवात कशी झाली?
सद्गुरू ब्रह्मलीन सद्गुरू श्री माणिकगिरीजी महाराज यांच्या कृपा कृपाआशीर्वादानं, संतकवी महिपती महाराजांच्या कृपा आशीर्वादानं व परिसराचं मोठं असलेलं दैवत राजा बिरोबा यांच्या ह्या पावनभूमीमध्ये त्यांच्या सानिध्यामध्ये दोन हजार सहा साली सद्गुरू श्री माणिकगिरीजी महाराजांच्या संकल्पनेतून व गावातील श्री श्री माननीय बाजीराव पाटील खेमनर, हंता पाटील, स्वर्गीय हंता पाटील व त्यांचे चिरंजीव विद्यमान असलेले कृषी उत्पन्न बाजार समितीचे शंकर पाटील खेमनर व आदी करून सर्वच मान्यवर यांच्या सान्निध्यामध्ये स्वर्गीय मला वाटतं अशोक पाटील खेमनर हेही त्यावेळेला होते. यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये, सान्निध्यामध्ये, संगतीमध्ये माणिकगिरी महाराजांनी दोन हजार सहा साली मा बिरोबाच्या मंदिराच्या समोर चालू केलेला तो सप्ताह पुढं काळाच्या ओघामध्ये तो चालत राहिला, बदलून बदलून गावामध्ये होत राहिला आणि पुनश्च एक वार जवळजवळ पंधरा सोळा वर्षानंतर साकूरकरांना त्या सप्ताहाची संधी मिळाली. नवे नवे त्यांनी या सप्ताहाची जोमाची पूर्व चांगली तयारी, सुंदर तयारी केलेली आहे. त्या सप्ताहामध्ये मला वाटतं यावर्षी सप्ताहाचे कमिटीचे अध्यक्ष आहेत लहानू पाटील खेमनर व तसेच आमचे इंद्रजित भाऊ पाटील खेमनर हेही या सप्ताहामध्ये आहेत आणि सर्वच ग्रामस्थ साकूर पंचक्रोशी सगळ्यांचं यामध्ये तनमन धनानं या सप्ताहामध्ये झटतायत, आदबतायत आणि तयारी जोमाची आहे, चांगली आहे, जोरदार आहे. आणि या सप्ताहामध्ये येणारे मोठमोठे नामवंत कीर्तनकार महाराज मंडळी आहेत आणि या सप्ताहाचं विशेष वैशिष्ट्य वैशिष्ट्य म्हटलं
नक्कीच, म्हणजे या फि सप्ताहाला फिरता नारळी सप्ताह देखील म्हटलं जातं आणि पंधरा वर्ष तब्बल पंधरा वर्षानंतर साकूरकरांना योग आलेला आहे, म्हणजे एक दुग्ध शर्करेचाच योग जुळून आलेला आहे असं म्हणता म्हणता येईल.
दुग्ध सरकारी
परंतु या सप्ताहाचं नेमकी वैशिष्ट्य काय म्हणता येईल, कसं आहे, काय वैशिष्ट्य याचं?
या या सप्ताहाचं वैशिष्ट्य आहे लेने को हरिनाम व तरणे को लीनता डुबने को अभिमान. या सप्ताहाचं वैशिष्ट्य आहे. अखंड भजन आहे आणि अखंड भोजन आहे. ज्यांना ज्यांना भजनाचा भोजनाचा आस्वाद घ्यायचा आहे आणि रात्रीच्याला कीर्तन आहेत, तर नामवंत कीर्तनकार या सगळ्या कीर्तनाचा, भजनाचा, भोजनाचा स्वाद घ्यावा असं मी पंचक्रोशीतील भक्त भाविकांना मी विनंती करू इच्छितो.
आणि संपूर्ण कार्यक्रम म्हणजे सप्ताह कमिटीमध्ये संपूर्ण सप्ताहामध्ये नेमकी धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन कशा प्रकारे करण्यात आलेलं आहे, कसं असणार दिनचर्या पूर्ण?
यामध्ये भजन सातत्यानं अखंड भजन चालू राहील. सकाळच्याला हरिपाठ आहे, काकडा आहे, सायंकाळी हरिपाठ राहील. स सकाळच्याला चा चार ते सहा काकडा भजन राहील व मोठ्या मंडपामध्ये ज्ञानेश्वरी विष्णू सहस्रनाम राहील आणि त्यानंतर भोजन राहील. सायंकाळी परत हा आपलं प्रवचन राहील व रात्री सात ते नऊ हरिकीर्तन राहील व भोजन सातत्यानं चालूच आहे.
नक्कीच. आजपर्यंत म्हणजे आता पंधरा वर्षामध्ये कमीत कमी पंधरा एक सप्ते आपण पाहिलेत, आपल्या मार्गदर्शनाखाली पार पडलेत. यंदाचा इथला सप्ताह, इथली पूर्वतयारी बघून किंवा इथलं आयोजन बघून तुम्हाला कसं वाटतं, म्हणजे कसे असेल सात दिवस, कसा आयोजन कसं वाटतंय?
या वर्षीचं नियोजन अतिशय छान आहे. झालेल्या सर्व सप्ताहामध्ये हा सप्ताह उत्तुंग राहील. नवे कळसाला जाऊन पोचणारे, शिखराला जाऊन पोचणारा असा हा सप्ताह राहील आणि म्हणून बिरोबाच्या इच्छेनं होणारा हा सप्ताह आमचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे असलेले शंकर पाटील खेमनर, इंद्रजित भाऊ खेमनर व सप्ताहाचे अध्यक्ष लहानू पाटील खेमनर व त्यांच्या सोबतीला असलेले सर्वच या ठिकाणी उपस्थित आमचे सुभाष सेठ आहेत, आमचे बाबाजी भाऊ आहेत, म्हणजे महाराज आहेत, रुपनर महाराज, हे सगळे त्या सप्ताहाचे साक्षीदार साक्षीदार असतील. सगळे आपल्या नेत्रामध्ये भरून राहतील की हा सप्ताह किती छान होईल, किती गोड होईल आणि ह्या सप्ताहाचा आनंद या ठिकाणी जे उपस्थित राहील त्यांना तो स्वाद घेता येईल. वर्षीच्या सालाबादप्रमाणे आमचं गुरुस्थान असलेलं सरला बेटचे असलेले अधिपती दरवर्षी येत असतात. याही वर्षी उद्याच्याला जवळजवळ दोन अडीचच्या दरम्यान या ठिकाणी आपल्या सप्ताहाला भेट देणार आहेत. परमपूज्य आदरणीय सद्गुरू मठाधिपती रामगिरीजी महाराज आपल्या सप्ताहाला भेट देणार आहेत. याची सर्व पंचक्रोशीतील भक्त भाविकांनी दखल घ्यावी अशी मी विनंती करतो.
नक्कीच सरला भेटून रामगिरी महाराज देखील उपस्थित असणार आहेत. तसेच दत्तगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण सप्ताह पार पडतोय. खरोखर एक दैदिप्यमान नेत्रदीपक असा हा सप्ताहाचं आयोजन असणार आहे. तुम्ही देखील संपूर्ण सप्ताहासाठी उपस्थित राहा आणि या सर्वाचं आयोजन पाहू शकता. तसेच संपूर्ण अपडेट या D S news twenty four आपण पाहू शकता. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.